पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि या पार्श्वभूमीवर भीमनगर भावसिंगपुरा येथील नागरिकांनी महावितरणाकडे पावसाळ्यात वारंवार होणारा खंडित होणारा वीज पुरवठा होऊ नये, ऐन उन्हाळ्यात इथल्या नागरिकांना खंडित होणाऱ्या विजेचा सामना करावा लागतोय. आता पावसाच्या दिवसांमध्ये वीज पुरवठा खंडित होण्याच्या घटना घडू नये अशा मागणीचे निवेदन भीमनगर भावसिंगपुरा येथील नागरिकांनी महावितरणाला दिलंय.
समस्या होती आपल्याकडे.
आजचं येण्याचं प्रमुख कारण की नागरिकांमध्ये MSEBच्या बाबतीत प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. साधा पावसाचा थेंब जरी पडला आणि वारं उधाण आलं किंवा ढगाळ वातावरण जरी झालं तर 4-4, 5-5 तास लाईट MSEBकडून बंद होती. कुणीच अधिकारी किंवा ऑफिसमधला पदाधिकारी कुणी फोन उचलायला तयार नाही, फोन बाजूला रिसीव्ह करून ठेवतात. म्हणजे नागरिक अतिशय प्रचंड प्रमाणात हे झालेले आहे की यांच्या गलथान कारभारामुळे नागरिक परेशान झालेले आहेत. आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्याच्या मुख्य रस्त्यावर आमीन चौक ते पेठेनगर साकेतनगर येथे 3 दिवसाआधी एक लाईटची वायर तुटली होती आणि त्या ठिकाणी झाडांच्या फांद्यामुळे तिथं नुकसान झालं होतं. 3 दिवसापासून MSEBकडून त्या ठिकाणी झाडं तुटण्यात आलेत आणि मुख्य रस्ता अक्षरशः बंद करण्यात आला. म्हणजे नागरिकांना यांनी गृहीतच धरून ठेवलेलं आहे की नागरिक काहीच करणार नाही आणि नागरिक आपल्यावर रोष निर्माण करणं उत्पन्न करतील नाही किंवा बोलतील नाही, अशा प्रकारचं MSEBने एक गृहीतच धरून ठेवलेलं आहे. त्यामुळं आम्ही यांना आज जॉब विचारायला आलो की 4 महिने आम्हाला तुम्ही उन्हाळ्यामध्ये त्रास दिला, आम्ही नियमितप्रमाणे नागरिक नियमित बिल भरतो आणि व्याजासहित बिल भरतो. एक महिना जरी बिल थांबलं तर दुसऱ्या महिन्याला लगेच MSEBचे लोक उभे राहून विद्युत पुरवठा डिस्कनेक्ट करतात आणि मग कसल्याच प्रकारचा सोयीसुविधा देत नाही.